राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा तो दिवस आहे, आज आपल्या घरी कार्यक्रम आहे, ज्या दिवसाची तुम्ही सगळेजण वाट पाहत होतात. स्पेशली आम्ही दोघं पण वाट पाहत होतो. तो म्हणजे आज माझं ओटभरण आहे. तर आता वाजले सकाळचे नऊ. मी घेतल्या उठून, म्हणजे मी उठले मगाशीच. इथे जरा मनाला खाऊ वगैरे दिला मिंचू बाबाला माझ्या. हे बघा माझ्या शोना, माझ्या पिल्ला. तर मिंचूला खाऊ वगैरे दिला. आणि अजून काही मी फ्रेश झालेली नाही. आंघोळीला गे आंघोळीला मम्मीकडे चालले, कारण मी काढली हातावर मस्त मस्त अशी मेहंदी. मी नंतर तुम्हाला फुल लुक मेहंदीचा दाखवेन, ह्यांना दाखवायला लावेन. हे इकडे झोपलेत, ह्यांची काही अजून मॉर्निंग झालेली नाही. मी म्हटली त्यांना की मी मम्मीकडे जाऊन येते, आंघोळ वगैरे करून येते, तोपर्यंत तुम्ही झोपा, मिंचूला सांभाळा. कारण का मी मम्मीकडे चालले, कारण हेअर वॉश करायचं आणि प्रॉपर हेअर वॉश करायचं. तर त्यामुळे म्हणली मम्मी मम्मी म्हणली की मी करते तुझे हेअर वॉश, तर तू ये इकडे. तर म्हटली मग आता जाते मम्मीकडे, आज बरेच काम आहेत, बरीच तयारी आहे, आज आपल्या कार्यक्रम आहे. तर खूप काय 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 म्हणजे आता घरी पाहुणे वगैरे यायला सुरुवात होईल तिकडे मम्मीकडे इकडे. तर आज दिवसभर व्लॉग तुम्हाला बघायचा आहे, व्लॉग पूर्ण बघा. आजचं काय काय आमची धावपळ असते, काय काय करतोय. तर आज इथून पुढे आता दोन तीन दिवस तुम्हाला खूप छान छान व्लॉग माझ्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. तर व्लॉग पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हालाही कळेल की आम्ही आमच्या कार्यक्रमात किती मजा केली. तर आपण भेटूया आता पुढे.
तर फ्रेंड्स, आपली आंघोळ वगैरे झाले, कामं वगैरे आवरले आणि आपली मिंचू बाहेर पळत होती.
पोपट झाला.
<laughs> तर कामं वगैरे झालेत, आता थोडं नाश्त्याचं बघतो काय आहे. हिने कॉफी ठेवली, कॉफी ठेवली ना ग?
हां
कॉफी ठेवले. आज आपल्या घरी बेबी शॉवर आहे, घरी नाही म्हणजे आपल्याकडे. तर आज आपल्याकडे बेबी शॉवर आहे.
अगं
तयारी तर सगळी झालेली आहे, थोडा अजून दोन तीन कामं आहेत. अरे तो ऐक तर, यश यश कधी येणार आहे बॉटल आणायला पाण्याचे?
अहो हिला सांगता. हां साडेबारापर्यंत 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 येतो बोलला.
बोला ना, पाण्याची बॉटल आणायची आहेत.
हां
ती बघ उडी मारली परत, ते बघ
तिला बघा ना काय चुलमचले मंगळसूत्र पकडायला.
ते मंगळसूत्र असं हलतंय ना. तर आपल्याकडे कार्यक्रम आहे आणि बाहेर पाऊस पडतोय. होप सो संध्याकाळपर्यंत कमी होईल, पाच वाजेपर्यंत, साडे साडेचार पाच वाजेपर्यंत.
आता हे दिवस आहेत तर आपण करू तरी काय शकतो आहे की नाही.
हां ते तर आहे म्हणा, पण कोणी येणार नाही ना जास्त.
ते तर झालं, पण आजचा दिवस खूप चांगला आहे.
हो, बहुतेक करून सगळीकडेच आज ओढ भरण आहे, बेबी शॉवर.
पोट भरण.
तर आता बघू, मस्त कॉफी वगैरे पितो, भूक तर लागले भरपूर. बायको काय देणार नाही आपल्याला बनवून, कारण की आपण एवढी कामं केली, बायकोच्या पोटात दुखायला लागलंय. मी नाही केली, तुम्ही का केली, म्हणून आता काय बनवणार तर नाही. ती कशी उभी राहिली बघा.
माझी मेहंदी दाखवा.
हम्म, हिची मेहंदी बघा.
बाबाची आई आणि माझी माझी ही माझी मी दाखवली की.
हे म्हणतात की हे तात्या विंचू काढलाय.
हो तात्यांचीच आहे बघ, बघतो ओम बट स्वाहा. तर आता मस्त कॉफी वगैरे पिऊन घेतो, बघतो नाश्ता काय भेटतोय का, नाहीतर मग आपलं काहीतरी मागवू बाहेरून. वहिनी मम्मी
मम्मी ह्या बायका सांगायचं.
बायकांना सांगा गेले अडी देवा ते हे काय आणायचे पेढा काय ते. तर आता आपण अर्ध सामान घेतलंय, आता पाण्याच्या बॉटल्स वगैरे घेतो. यश आलाय मदतीला. या बॉटल्स घेतल्यात पाण्याच्या, या तीन घेतल्यात आणि अर्ध सामान आहे ते बाहेर ठेवलंय गाडीवर.
हॅलो, आपण आता कुठे प्यायला बिला एवढा
तर फ्रेंड्स आपण बॉटल्स वगैरे घेतल्यात. आता त्या बॉटल्स घेऊन आपण घरी जाणार आहे पहिले आणि मग पुढच्या गोष्टीचं खरेदी करणार आहे. तर ही व्हिडिओ आपण रेकॉर्ड करतोय ॲक्शन कॅममधून. आपला ॲक्शन कॅम चार वर्ष जुना आहे, त्याची क्वालिटी थोडी लो आहे म्हणून ह्यातून आपण रेकॉर्ड करत नाही, तुम्ही बघूच शकता. तर आत्ताच पोचलोय घरात, सगळं दिलंय. हा बिर्याणीला बिर्याणी बिर्याणी तुला धु भांडी घासायची आहेत का तुला? भांडी घासायची तुला? <laughs>
हॅलो,
तर आता बाकीची कामं वगैरे आवरून घेतो. मम्मी काहीतरी सांगते मला, आलो दोन मिनिटात.
चालेल.
तर आता हिची ज्वेलरी आणायला चाललोय, हिची ज्वेलरी आणायला चाललोय, ज्वेलरी घेऊन
ए भाई, ब्लॉग मध्ये
ऐका, पैशाचं आताच करू नका, ते मी बघते.
येतो. मग तिला सांग पहिले, नाही तर तिचे पप्पा पैसे मागतील, म्हणतील गाडी घेऊन चल.
हा, मी तिला फोन केला तिथे.
तर आता जातो ज्वेलरी घेऊन येतो.
स्टेशनला आणि ज्वेलरी घेतलेली आहे आम्ही. आता ज्वेलरी घेऊन चाललोय घरी, पण ट्राफिक काय ऐकत नाहीये. हे बघा, खूप जोरदार ट्राफिक, त्यावरून ऊन, म्हणजे खूप घाम पण आलाय आम्हा दोघांना. आता आम्ही बघू उसाचा रस कुठे प्यायला भेटतोय का, आणि एक मस्तपैकी उसाचा रस पिऊ आणि घरी जाऊ.
तर फ्रेंड्स आताच ज्वेलरी वगैरे घेतली आपण. दाखव दाखव कुठे ज्वेलरी. आत्ताच ज्वेलरी वगैरे घेतले. आता घरी गेलो बघू कशी आहे, चांगली आहे काय त्यात. आता थोडं थंड पितो काहीतरी. ह्यांची इथं शॉप होती, बिचाऱ्यांच्या बिल्डिंगमुळे शॉप पण गेली. आणि हा मुंडी मोबाईलमध्ये घातलाय <laughs> बघा ना. अच्छा जाऊ दे माझ्याकडे. आता थोडं थंड होऊन घेतो आणि भेटतो जरा वेळाने.
तर फ्रेंड्स आत्ताच आलो आहे, सगळं सामान वगैरे घेतलं आहे, ते तिकडेच ठेवलं आहे सायलीच्या घरी, कारण की तिकडून थोडं जवळ आहे ते. आपण जिकडे हे ठेवलं आहे बेबी शॉवर ते आपलं बेबी शॉवर ह्याच्यामध्ये काय बोलतात लाईक मंदिराच्या आवारात आहे, ते तुम्हाला दाखवेलच मी कुठे काय कसं आहे ते. तर भरपूर बोलतात ना, भरपूर कामं वगैरे गेले, अजून जेवलो वगैरे नाही. वाजलेत आता साडेतीन, अजून थोडंसं काम बाकी आहे. डेकोरेशनचं पण बघायचं मला किती काय केलं आहे ते. थोडं रिलॅक्स होण्यासाठी घरी आलो आहे. तर ए सी वगैरे लावला आहे, ए सी वगैरे लावला आहे, थोडं रिलॅक्स होतं आहे मस्त. आणि मग आपण परत जातो आता सायलीकडे. सायलीची तिकडं तयारी चालू आहे, मेकअप वगैरे करतायत तिला. बघू कसं काय होते, कशी तिची मेकअप आहे. तर फ्रेंड्स इथे आपलं मंदिर आहे दत्त मंदिर, आणि देवडा हॉल आहे असा, हॉल नाही म्हणताय ना, ते जागा आहे. आणि आपलं डेकोरेशन वगैरे केलं असं.
टेबल नाही मानलं त्याने मला
तुला बोललो ना मी, म्हणून बोलवतो तुला त्याकडे जायचं. आता त्याने टेबल वगैरे मांडले नाही, त्याला फोन करतो. तर फ्रेंड्स हा ब्लॉग आपण दोन पार्टमध्ये करणार आहे. एक पार्ट ह्याची आपली बेबी शॉवरची तयारी आणि दुसरा पार्ट जे बेबी शॉवरमध्ये झालं काय काय किंवा त्याचे फोटोज वगैरे ते सगळे ॲड करणार आहे. तर आता बेबी शॉवरच्या तयारीचं ते आपला ब्लॉग पूर्ण रेडी झालेला आहे. आज सोळा तारीख आहे, सोळा तारीख म्हणजे आजच्या दिवशीचा मी हा ब्लॉग टाकणार आहे. तर आता मी एडिटिंग करतोय, इकडे बघू शकता ब्लॉगची एडिटिंग करतोय. तर प्रॉब्लेम हा आहे की अर्ध्या ज्या बेबी शॉवरमध्ये ज्या काढलेल्या अर्ध्या व्हिडिओ आहेत, फोटोज आहेत, ते सगळे आपल्याला अजून भेटलेले नाही आहेत. कारण की काल पंधरा ऑगस्ट होतं, पंधरा ऑगस्टला आपल्या घरी गोपाळकालाची म्हणजे श्रीकृष्ण देव भगवानची आपली हे होती, काय बोलतात, जन्माष्टमी होती. तर त्याची तयारीमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये आपण काय फोटोज ना घेतले ना व्हिडिओज घेतलेले आहेत. आणि आज गोपाळकाला आहे म्हणजे दहीहंडी, तर दहीहंडीमध्ये पण सगळे गेलेत मंडळातून सगळ्या ह्याला दहीहंडीसाठी उत्सवासाठी आपणही गेलो होतो. तर आपण लवकर घरी आलो कारण की आपली कामं वगैरे बाकी आहेत, एडिटिंग वगैरे बाकी आहे आपलं हे असं. आज सोळा तारीख आहे आणि आपण जो ब्लॉग अपलोड करतोय तो चौदा तारखेचा करतोय बेबी शॉवरचा, तोही पार्ट वन करतोय आणि पार्ट टू आपण उद्या करणार आहे, कारण की मला त्यात सगळे फोटोज फोटोज पण ॲड करायचे आहेत आपले आणि व्हिडिओज पण जे राहिलेले आहेत काही जणांकडे, जसे फोटोग्राफरकडे आहेत आणि अर्धे व्हिडिओ यशकडे आहेत. तर दोघांना मी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला तर त्यांच्याकडशी कॉन्टॅक्ट काय झाला नाही. होप सो आपल्या पार्ट टूसाठी सगळ्या व्हिडिओज सगळे फोटोज उद्यासाठी भेटतीलच. तर हा ब्लॉग आपण इथेच संपूया, भेटूया आता दुसऱ्या भागामध्ये. राधे राधे.